गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या देवमाडी येथील राम कमल कॉलनी व बारब्दे लेआउट येथील खुल्या लेआउटवर मजिप्राकडून जलकुंभ निर्माणाधीन करण्यासाठी काम प्रारंभ करण्यात आले आहे. याकरता शासन निर्णयाप्रमाणे स्थानिक लेआउट धारकांची संमती घेणे आवश्यक असताना नियमबाह्यरित्या येथील रहिवाशांच्या खुल्या जागेवर ग्रामपंचायतने ज मजिप्राला जलकुंभ बांधण्याची परवानगी कुठल्या आधारावर दिली अशी विचारणा करत आपल्या मुलांच्या खेळण्याची जागा मजिप्रा घशात घालत आहे, त्यामुळे हा जलकुंभ इतरत्र बांधण्यात यावा याकरता येथील महिलांनी उपोषण प्रारंभ केले आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावे व जलकुंभाचे काम ई क्लास जागेवर करण्यात यावे अशी मागणी या उपोषणकर्ता महिलांनी केली आहे. मोनू सुळेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
आमच्या बाराब्दे लेआउटमधील टाकीचे बांधकाम था थांबण्याबाबत आमची च्या लेआउटमधील होत असलेल्या सार्वजनिक जागेवरील टाकीच्या बांधकाम तात्काळ थांबवण्यात यावे. अद्ययावत बाराब्दे लेआउटमधील मैदान ग्रामपंचायत कार्यालय यांचे नावे नमुना आठ निसर्ग करण्याचा व त्यास मान्यता देण्याच्या सरपंच व सचिव यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर पाण्याच्या टाकीचे बांधकाम इतरत्र ग्रामपंचायत कार्यालय अधीन असणाऱ्या इतर इतरत्र ठिकाणी क्लास जागेवर करण्यात यावे. ही मुलांची खेळण्याची जागा आहे किंवा सौंदर्यीकरण करण्याची जागा आहे.
नीता नितीन रोकडे. इथं जर स- टाकी झाली तर याला जबाबदार कोण राहील? इथं लहान मुल मुलं जर गेली तिथं तर जायची भीतीच आहे एक. त्यांना काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
मी अर्पिता अमोल ठाकरे. आम्ही देवमाळी बाराब्दे लेआउटमध्ये राहतो. जेव्हा आम्ही इथे प्लॉट घेतले तेव्हा आम्हाला सांगितले होते की इथे हे ओपन प्लेस आहे, लहान मुलांसाठी खेळण्याची जागा आहे. आणि आता आम्हाला न सांगता इथे टाकीचे बांधकाम चालू सुरू केले आहे. आणि आम्हाला इथे जे स्थानिक लोक राहतात त्यांना न विचारता, त्यांची न परवानगी घेता हे टाकीचे बांधकाम सुरू केले आहे. आम्ही त्यांना अर्ज दिले वीस तारखेला, पण तरी त्यांनी हे काम सुरूच ठेवले आहे. रात्रंदिवस हे काम चालू ठेवले आहे आणि आज एवढा मोठा गड्डा केला की आता आम्हाला इथे उपोषणासाठी बस बसावे लागले, तरी त्यांनी हे काम बंद केले नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही इथे उपोषण सुरू केले आहे. आज नवीन दिवसात, आज नवीन वर्षाचे दिव तारीख आहे, तरी आम्हाला घरी आमच्या लहान मुलांसाठी दिवस न देता आज आम्हाला इथे उपोषणासाठी बसावे लागले.
माझं नाव मनीषा कासरपे आहे. आम बाराबदे लेआउटमध्ये पाण्याची टंकी करण्यात आ येत आहे. त्यासाठी कोणीही आमची परमिशन न घेता त्यांनी हे काम बांधकाम सुरू केलेले आहे. आणि मेन म्हणजे ग्रामपंचायत सभेमध्ये सर्वांच्या स- सर्वांच्या परमिशनशिवाय हे काम करता येणार नव्हतं, पण तरीही त्यांनी न कोणाला विश्वासात घेता त्यांच्या त्यांच्या स सदस्य त्यांच्या सदस्यांनी मिळून हे सर्व काम सुरू केलं आणि तेही काम रात्र दिवस सुरू केलेले आहे. त्यामुळे आमच्या इथे खड्डा खूप मोठा झालेला आहे आणि एक मुलगा काल खेळता खेळता तो पाण्याच्या टंकी खड्ड्यामध्ये पडला आहे आणि त्याला लागलेलं पण आहे. त्यानुसार आम्ही हा नियम घेतला की आम्हाला आमरण उपोषण करायचं आणि त्यासाठी आम्ही नोटीस पण टाकलेली होती, पण त्यावर कुठल्याही प्रकारे कारवाई करण्यात न आल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.